शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 29 जुलै 2024 सोमवार. आज देखील हवामान खात्याने राज्यातील काही भागांना ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा, तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर भागांची अपडेट काय असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सकाळच्या दरम्यान कोकणपट्टा आणि उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाचे वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल आणि काही भागांमध्ये पाऊस देखील झालेला असेल. तसेच दुपारनंतर आणि रात्री पाहिले असता दुपारनंतर आणि रात्री देखील कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणेच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. मोठी अतिवृष्टी या भागांमध्ये झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पाहिले असता या भागांमधील पावसाचा जोर आज काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता मराठवाडा आणि विदर्भात देखील असणार आहे. यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव तसेच अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आज असणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत काही भागात मोठा जोरदार पाऊस होईल. मात्र सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये आज ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.